संक्रांत म्हटलं ना की हळदी कुंकू आलंच. तर आता आपण महिलांना देण्यासाठी वाण काय देऊ शकतो ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. मी आलेली आहे आज दादरमध्ये. दादरला तुम्ही बघू शकता इकडे समोरच आयडियल बुक डेपो आहे आणि बुक डेपोच्या समोरच हे पर्सचं जे स्टॉल आहे ना, इथे वेगवेगळ्या साईजच्या खूप सुंदर सुंदर पर्सेस अवेलेबल आहेत. ही पर्स 20 रुपयापासून ह्या पर्सची सुरुवात होते. छोटे छोटे ज्वेलरी बॉक्सेससुद्धा आहेत. 100 रुपये, 120 रुपये अशा ह्या पर्सच्या किमती आहेत. तर आणि तुम्ही जर जास्त जर क्वांटिटीमध्ये परचेस केलं, म्हणजे 20 पीस किंवा 25 पीस, तर तुम्हाला खूप बऱ्याचसा रेटमध्ये फरक पडतो, म्हणजे खूप कमीमध्ये मिळतात. हा मोर आहे, त्याच्यामध्ये 2 हळदी कुंकवासाठी 2 डब्या ठेवलेल्या आहेत. त्या डब्या नको असतील, फक्त मोर पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्हाला मिळतो. आता हे जे लोकेशन आहे ना, हे तर कबूतर खाण्याच्या समोर जे रोडवर जे आपण काय काय शॉपिंग करतो ना, तर तिथे आता सगळे हे छोटी छोटी दुकानं लागलेले आहेत. खास हळदी कुंकवाचे वाणसाठीच आहेत. तर नुसता जर मोर घ्यायचा असेल तर तुम्हाला 40-50 रुपयापर्यंत मिळेल आणि त्या डब्या जर त्याच्यामध्ये हळदी कुंकवाच्या पाहिजे असतील ना, तर त्याच्यासाठी वेगळा वेगळा रेट आहे. या स्टॉलवर ना 20 रुपयांपासून तुम्हाला वाण मिळू शकेल. तुम्ही बघू शकता आता हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि बजेटसुद्धा आपल्या 20 रुपयाच्या किमतीमध्ये आपल्याला काय मिळतं. आता हळदी कुंकवाच्या ह्या डब्या बघा, किती जुन्या काळात आपण बघतो ना तशा टाईपमध्ये आहेत. ही छोटी छोटी कमळंसुद्धा तुम्ही देऊ शकता कोणाला. छोट्या कमळाची किंमत अगदी 50-60 रुपयांपासून चालू होते. मोठे जर कमळे असतील तर त्यांची किंमत थोडीशी जास्त आहे. बरेचसे असे नवीन नवीन असे यावर्षी हे हळदी कुंकू, आता हे सुपामध्ये तुम्ही बघू शकता 2 हळदी कुंकवाच्या डब्या आहेत. तर खूप वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आणि हे हलव्याचे दागिनेसुद्धा साईजनुसार किमतींमध्ये फरक पडत जातो. तर नक्की इथल्या स्टॉलला भेट द्या आणि व्हिडिओ जर आजचा तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.